नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच पाच नोव्हेंबरला भव्य दिवसी दोन ओपनचे मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे गुळुंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी, तर दुसरं निमसोड या ठिकाणी. दोन्ही मैदानं ओपनचे असणार आहेत. आणि नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल? कारण हे एक महत्त्वाचं मैदान असणार आहे. नऊ तारखेच्या फॉर्च्युनर मैदाना आधीची रंगीत तालीम म्हणूया आपण. आणि जर आपण पाहिलं तर बकासूरला ऑक्टोबर महिना थोडासा निराशेचा गेला असं म्हणावं लागेल. एकच फक्त गुलाल भेटला. तर नक्कीच त्यामुळेच बकासुर एका टॉप पायऱ्यात आपल्याला कमबॅक करताना दिसेल. तर मैदान कोणतं? सर्वत्र एकच चर्चा चालू होती की निमसोडला पाहताना दिसेल. पण मित्रांनो, गुळुंचे मैदान जरा बकासूरसाठी जवळ आहे, प्रवास थोडासा कमी होईल. पण बघूया, निमसोड नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निमसोडला पळेल, नाहीतर मग गुळुंचेला पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, नक्कीच आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूयाच. बकासूरला प- उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.